नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणाचं चित्र अखेर बदलणार. मित्रांनो, दिल्लीत सर्वात मोठ्या घडामोडी आणि सर्वात मोठी डोकेदुखी वाढवली ती भाजपची. नरेंद्र मोदींसह अमित शहांना सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणासह देशाच्या राजकारणातील ही आजची सर्वात मोठी घडामोड. नितीश कुमारांचा भाजपला सर्वात मोठा दणका, दिल्लीत सर्वात मोठी घडामोड. बघूया काय आहे महत्त्वाचे अपडेट. नितीश कुमार ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्यावेळेस ते एकटेच राहतात आणि आपल्या जवळच्या पक्षाला फेकून देतात. आता त्याचप्रकारे त्यांनी भाजपला बाहेर काढून सत्तेमध्ये एकटाच राहण्याचा विचार केला आहे आणि भाजप आणि जदयूत बिहारमध्ये सर्वात मोठा तणाव. घाऊक बदल्या करून नितीश कुमार दिल्लीत राजीनाम्यांना सर्वात मोठ्या चर्चांना वेग असतानाच मोठी घडामोड घडते. बघूया काय ती बातमी. बिहारमध्ये भाजपचे सरकार असावे हे वाजपेयींचे स्वप्न होते आणि ते आम्ही पूर्ण करू शकतो, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री विजय सिन्हा यांनी केल्यापासून भाजप आणि जदयूमध्ये तणाव निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार दिल्लीत पोहोचले असून त्यांच्या राजीनाम्याची सध्या तयारी सुरू झाली आहे. नितीश कुमारांचा राजीनामा म्हणजे मोदी सरकार केंद्रातून हद्दपार होणार अशा सध्या शंभर टक्के निर्णयापर्यंत येऊन पोहोचणार अशा बातम्या सध्या दिल्लीच्या हिंदी मीडियातून बाहेर येऊ लागल्यात. बिहारमध्ये पुन्हा एकदा I P S अधिकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावरती बदल्या करण्यात आल्या आहेत. तब्बल बासष्ट I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. याच याचं कारण म्हणजे नितीश कुमार आता एन डी ए सोडणार असल्याची सर्वात मोठी खळबळ सध्या केंद्रातून महाराष्ट्रापर्यंत पोहोचते. केंद्रातलं सरकार जर उलटलं गेलं तर महाराष्ट्रासह गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व हादरणार आणि भाजपा सत्तेतून पायउतार होणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. आपण गेल्या दोन ते अडीच महिन्यापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगत होतो की देशाच्या राजकारणात मोठा बदल होणार आहे आणि त्याची आता सुरुवात झाली आहे आणि आपल्या बातमीवरती कुठेतरी शिक्कामोर्तब होत आहे. नितीश कुमार जर बाहेर आले तर मोदी सरकार पडलेच पडल्या जमाय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या.